नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत Coconut Cookies घरात कशा करायच्या ते. आणि हो, चव मात्र अगदी बेकरीसारखीच, पण अगदी झटपट होणाऱ्या आणि खूप छान अशा क्रिस्पी होणाऱ्या. तुम्ही बघू शकतात किती सुंदर झाल्यात ते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचंय, शंभर ग्रॅम आपण रूम टेम्परेचरला असलेलं बटर घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला म्हणजे फ्रीजमध्ये काढून वापरायचं नाही आहे आणि मेल्टसुद्धा करून घ्यायचं नाही आहे. आहे तसंच बटर आपण यूज करायचं आहे. ते छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आहेत, दोन मिनटं बटर फेटून झालं. यानंतर मी स्पॅच्युलाने ते सगळं व्यवस्थित गोळा केलं आणि मग पुन्हा एकदा फेटायला सुरुवात केली. पुन्हा दोन मिनटं आपण फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात की बटरचा कलर जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे आणि बटरसुद्धा थोडंसं असं पातळ झालेलं आहे. पुन्हा एकदा दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. बटरचा रंग खूप छान असा बदलतो आणि ते फ्लफी होतं. ही प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे तुमच्या कुकीज तुम्हाला जर क्रंची करायच्या असतील तर. आता बटर व्यवस्थित फेटून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पिठी साखर घातली या ठिकाणी. ती स्पॅच्युलाने थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. डायरेक्ट आपण यामध्ये बीटर घालणार नाही आहोत. जर आपण तसं केलं तर साखर जी ती सगळीकडे उडणार. सो मिक्स करून झाल्यानंतरच आपण त्याला बीट करून घेणार आहोत. अजून एक दोन ते तीन मिनटं बीट करून झालं की मग आपलं साखर आणि बटर जे आहे त्याचं मिश्रण जे आहे ते तयार होणार आहे. आणि ही प्रोसेस सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे कुकीज क्रंची होण्यासाठी. नाहीतर कुकीज ज्या आहेत त्या मऊ पडतात, क्रंची होत नाही, फ्लफी होत नाहीत, त्यामध्ये जाळीसुद्धा पडत नाही. तुम्ही बघू शकतात बटरचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. पुन्हा एक दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. हे साधारणतः प्रोसेस जे आहे एक दहा मिनटाची आहे. दोन ते तीन मिनटं बटर फेटायचं, पुन्हा एकदा चेक करायचं. तुम्ही बघू शकतात हे मिश्रण झालं आहे. हे कसं ओळखायचं, स्पॅच्युला घ्यायचा आहे, त्यावर मिश्रण घ्यायचं आहे. स्पॅच्युला सरळ उलटा करून बघायचा आहे. मिश्रण पडलं नाही की समजायचं तुमचं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकतात पडलेलं नाही आहे म्हणजे हे रेडी आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक कप मैदा. मैदा जो आहे तो चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत कण आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तव्यावर थोडंसं भाजून घेतलंय मी, गार केलेलं आहे आणि मग घातलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. हे मिश्रण जे आहे ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाने.
हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन छोटे चमचे वेलची पूड घालायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मिश्रण थोडंसं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये दोन छोटे चमचे आपण वेलचीची पूड घालणार आहोत आणि हे मिश्रण जे आहे ना ते हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. Coconut Cookies हे एक स्वादिष्ट आणि खमंग असं बिस्किट आहे बरं का. या कुकीजमध्ये नारळाचा एक खास सुगंध असतो आणि गोडसर चवही असते, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. मिश्रण बघू शकता थोडंसं क्रमली होतं म्हणून मी यामध्ये वन टेबलस्पून मिल्क ॲड केलेलं आहे. साधं दूध आहे, गार दूध घातलेलं नाहीये. मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण एक छोटासा गोळा यामधून घेणार आहोत. असा बॉल बनवून घ्यायचा आहे छोटासा. ज्या साईजच्या कुकीज तुम्हाला बनवायच्या आहेत त्या साईजचे आपण कुकीज बनवून घेणार आहोत. छान असे दाबून दाबून बनवायचे आहेत आणि डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते वरून आपण लावणार आहोत. दिसायला छान दिसतं आणि सुंदर लागतं सुद्धा, खूप छान टेस्टी लागतं. या पद्धतीने मी सगळे जे बिस्किट्स आहेत, सगळ्या कुकीज बनवून घेतलेले आहेत आणि हे वीस मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. कुकीज वीस मिनिटं फ्रीजमध्ये सेट झाल्या की आता आपण बेक करायला घेणार आहोत. एक बेकिंग ट्रे घेतलेला आहे, त्यावर बेकिंग पेपर ठेवलेला आहे आणि यावर आता आपण सगळे जे कुकीज आहेत त्या ठेवून घेणार आहोत. एक एक इंचाचा अंतर आपण यामध्ये ठेवलेला आहे, जेणेकरून कुकीज बेक झाल्यानंतर थोड्याशा स्प्रेड होतात, मोठ्या होतात, त्यांना तेवढी जागा लागते. एकामेकांना चिटकू नये यासाठी थोडीशी स्पेस त्यामध्ये ठेवायची. आणि ही सगळी प्रोसेस करेपर्यंत एक दहा मिनटं मी ओव्हन जे आहे ते प्रीहीट करून घेतलेलं होतं. त्यानंतर मिडल रॅकला आपण हे ठेवणार आहोत ट्रे आणि दीडशे डिग्री सेल्सिअसवरती आपण एक पंधरा मिनटं कुकीज जे आहेत त्या बेक करून घेणार आहोत. दोन्ही रॉड जे आहेत ते ऑन ठेवायचे आहे आणि वन फिफ्टी डिग्रीजला आपण बेक करून घेणार आहोत. मी मध्ये चेक केलं आणि त्यानंतर मला कळलं की कुकीज अजून व्हायच्या आहेत, म्हणून मग मी अजून एक दहा मिनटं कुकीज ज्या आहेत त्या बेक करून घेतलं आहे. असं एकूण पंचवीस मिनटं मला लागलेली आहेत दीडशे डिग्री सेल्सिअसला बेक करण्यासाठी. तुम्ही बघू शकतात वरून किती छान असा अतिशय लाईट ब्राऊन कलर आलेला आहे आणि खालून जो आहे तो सुद्धा खूप छान कलर आलेला आहे. कुकीज बेक झाल्यानंतर जाळीच्या ट्रेवर काढून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही तसं केलं नाही तर कुकीज आतून तुमच्या नरम पडतील, म्हणून त्या पूर्णपणे गार होणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. एक कुकीज मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे आता.
तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे आणि आतमधून सुद्धा खूप क्रंची होतात, अगदी छान नारळाच्या बिस्किटासारखं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा आणि कुकीज नक्की ट्राय करून बघा. बाय.